या पकडा, फोटो घ्या.
त्यानंतर मी डॉक्टर साहेबांना विनंती करेल, डॉक्टर साहेब ही जे उभे आहेत ते सगळे डायमंड आहेत, यांच्यामुळे संस्था उभी आहे.
हां, अरे वा, खरं आहे.
आजपर्यंत हे सगळे खांद्याला असे बरे अजूनही आहेत, पिलर आहेत, पण हे संस्था जशी स्थापन झाली तेव्हापासून आम्ही एकत्र आहोत.
पिलर आहेत आपले संस्थेचे संस्थेचे
हेच मोठं आमच्या दृष्टीने कौतुकाची बाब आहे, अभिमानाची बाब आहे.
खूप महत्त्वाचं, खरंच महत्त्वाचं
म्हणून मी आता तुम्हाला विनंती करेल की तुम्ही आमचे दत्ताराम आमरे आहेत त्यांना गुच्छ देऊन त्यांचं अभिनंदन करावं.
त्यांना एक
त्यानंतर रवींद्र कांबळे त्यांचंही अभिनंदन करावं.
या
त्यानंतर श्री दिलीपराव चिंचोळे त्यांनाही गुच्छ देऊन त्यांच्या कार्याचा कौतुक करावं, त्यांच्या कार्याचं अभिनंदन करावं. आता महत्त्वाची एक गोष्ट, हे सगळ्या या मुलांना घडवण्यासाठी आपल्या सेंटरनी, आपल्या वनवासी केंद्राने एक चांगली व्यक्ती दिलेली आहे, खूप शांत आहे, विनयशील आहे, तो बिचारा काही बोलत नाही. खोपावणे सर, तुम्ही पुढे या, तुम्हाला मी गुच्छ देऊन तुमचं इथे आनंद हे करणार.
हो हो
धन्यवाद खोपावणे सर. मला आशा आहे की तुम्ही या मुलांना चांगलं घडवाल, चांगलं सक्षम कराल, त्यांच्या पायावर उभं कराल याची मला खात्री आहे. जे काय लागेल मदत जी आमच्याच्यानी शक्य आहे ती आम्ही तुम्हाला मदत करू. जसं तुम्ही ऐनवेळी सांगितलं की दोन पंखे खराब झालेले आहेत, आम्हाला पंखे हवेत आणि आम्ही ती पूर्तता करू शकलो, घेऊन आलो. धन्यवाद आमरे साहेब. अजून कोणी राहिलंय? आता आपल्याकडं आपल्या डॉक्टरांबरोबर आलेल्या तीन
हेच राहिले.
हां,
महिला आहेत, त्या तीन महिला, त्या तिघींनी पण पुढे या.
हां, या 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 तुम्ही या,
हां, आता
काका राहिले ना, तुम्हीच राहिले ना.
तुम्हीच करा.
मी मी तर आहे, या ना बेटा, या तुम्ही तिघी पण पुढे या, तुम्ही पण या आज.
असं कसं?
दोन या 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 सिस्टर या.
तुम्ही आज आमच्या मान्यवर आहात. तुम्ही एवढे कष्ट घेऊन या वयातही अशा कामाच्या उपयोगाने आलात.
अहो सर, हां,
इथे उभे राहा, त्यांना फोटो का इकडे बघा, इकडे बघा. नाव काय बेटा तुझं?
नंदिनी
हां, आडनाव? हां, नंदिनी सूर्यवंशी यांचंही मी आजच्या कार्यक्रमात स्वागत करतो आणि गुच्छ देऊन त्यांचं आभार मानतो, स्वागत करतो. नंदिनी.
फोटो घे रे, फोटो फोटो घे, फोटो सर द्या फोटो तुम्ही.
त्यानंतर बेटा तुझं, हां हे हां ओके, धन्यवाद. तुझं बेटा नाव काय?
रुकैया अन्सारी.
हां, रुकया अन्सारी.
रुकैया अन्सारी.
त्यानंतर आपल्या कार्यक्रमात रुकया अन्सारी, रुकया अन्सारी ह्याही आलेल्या आहेत, त्यांचंही आपण गुच्छ देऊन स्वागत करूया, अभिनंदन करूया.
हां.
धन्यवाद.
गजानन.
कोण
गजानन.
गजानन?
गजानन गजानन.
हां, गजानन.
हां, नेहमीच माझ्यासाठी ते नेहमी असतात, मदत करत असतात.
गजानन आपल्या डॉक्टर साहेबांना नेहमी मदत करतायत, त्यांचंही आपण स्वागत करूया, अभिनंदन करूया. त्यांनी अशीच डॉक्टरांना मदत करावी, कारण असा डॉक्टर होणं नाही.
हां.
आजकालच्या समाजामध्ये सामाजिक परिस्थिती अशी बदलत चालली आहे, पण सामाजिक भान ठेवून, समाज हित ठेवून काम करणारे डॉक्टर विरळ आहेत. बाकीचे सगळे झाले ते कमर्शियल चालले झालेले आहेत.
हे
मी त्यांच्याविषयी काही बोलत नाही, माझ्या डॉक्टरांविषयी बोलतो.
हो, तुम्ही सांगा फक्त डॉक्टरां साहेबांकडून
कारण समाजहिताचं जाणीवपूर्वक जाणीव ठेवून खेडोपाडी वाड्यापाड्यात काम करणारे असे डॉक्टर आहेत, त्यांना तुम्ही साथ देताय, याचाही आम्हाला सार्थ अभिमान आहे, संस्थेला सार्थ अभिमान आहे.
घेतो.
धन्यवाद.
दोन मिनटं.
हां बोला.
एक मिनिट.
नाही अजून आभार माना. हां बोला बोला.
नाही नाही, आता सर्वांचा सत्कार वगैरे झालेला आहे, पण हे का हा कार्यक्रम जो घडवून आणला गेल्या पंधरा दिवसापासून आमच्या मागे तुमच्या तुमच्याजवळ कॉन्टॅक्ट, मॅडमजवळ कॉन्टॅक्ट किंवा या मुलांना या भेटवस्तू वेगवेगळ्या ठिकाणाहून ही जमा करण्यामध्ये सात आठ दिवस त्याच्यामध्ये आमचे गेलेले आहेत.
हां, बरोबर. हां, अरे वा वा, बरोबर ना. वा वा.
हे आमचे सर्वात मुख्य सभेशा अनिल देशमुख साहेब यांच्यामुळेच हा घडला, तर त्यांचा सत्कार डॉक्टर साहेबांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
हां, हो, नक्की नक्की.
दोन किलो ऑक्सिडेशन आणि एक बिस्किट.